ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
बैसाखीचा सण दरवर्षी 13 एप्रिल रोजी देशभर आणि परदेशात साजरा केला जातो. हा सण प्रामुख्याने शेतीशी संबंधित आहे आणि नवीन पीक कापणीच्या आनंदाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. तसेच बैसाखीचा सण शीख समुदायासाठी धार्मिक महत्त्व आहे, कारण या दिवशी शिखांचे 10वे गुरु गुरु गोविंद सिंगजी वर्ष 1699 मध्ये धर्माच्या रक्षणासाठी खालसा पंथाची स्थापना केली होती. आज गुरुद्वारा गुरु नानक दरबार कॅम्प, पुणे येथे बैसाखी आणि खालसा सजना दिवस मोठ्या थाटामाटात आणि श्रद्धेने साजरा करण्यात आला, जिथे हजारो अनेक धर्माचा भाविकांनी गुरु ग्रंथ साहिबजी यांचे आशीर्वाद घेतले. भक्तांनी मिळून गुरुचा लंगर प्रसाद बनवला आणि एकत्र जेवला. हा सण प्रेम आणि एकतेचे प्रतीक आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक कॅप्टन NS Randhawa. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.